shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. एका वर्षामध्ये एकूण चोवीस ekadashi असतात आणि ही वर्षातील शेवटची ekadashi आहे. प्रत्येक एकादशीचं स्वतःचं वेगळं महत्त्व आहे. एकादशीला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. ekadashi तिथी ही श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे आणि यंदा ekadashi ही पाच एप्रिल रोजी साजरी केली जाणार आहे. फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षातील ekadashi तिथी गुरुवारी चार एप्रिल रोजी दुपारी चार वाजून सोळा मिनिटांनी सुरू होईल आणि शुक्रवारी पाच एप्रिल रोजी दुपारी एक वाजून संपेल. उदय तिथीनुसार पाच एप्रिलला पापमोचनी एकादशीचं व्रत पाळलं जाणार आहे. पापमोचनी एकादशीचं व्रत केल्याने मनुष्याला सर्व पापापासून मुक्तता तर मिळतेच मिळते, पण त्याचबरोबर मोक्षाची प्राप्ती देखील होते. पापमोचनी एकादशीच्या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णूंची विधिविधानपूर्वक पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही उपायसुद्धा करायचे ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष, सर्व विघ्न, सर्व दारिद्र्य हे नष्ट होईल. आणि म्हणूनच आपल्याला पापमोचनी एकादशीच्या दिवशी अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू अर्पण करायची, ज्यामुळे आपलं रात्रीतून नशीब चमकून आपला भाग्योदय तर होणारच, पण त्याचबरोबर आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य फक्त एक दिवसात नष्ट होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे किंवा सेवासुद्धा म्हणू शकतात, जी प्रत्येकाला अन्नपूर्णा मातेची करायची. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. हिंदू धर्मात देवी अन्नपूर्णाला विशेष स्थान आहे. अन्नपूर्णा माताची अन्नाची देवी म्हणून पूजा केली जाते. देवी अन्नपूर्णाच्या आशीर्वादाने कुटुंबातील सदस्यांना अन्न मिळतं आणि जो भक्त खऱ्या श्रद्धेने अन्नपूर्णा देवीची आराधना करतो त्याचं घर कायम धनधान्याने भरलेलं राहतं. अन्नपूर्णा देवीला अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवी मानली जाते आणि म्हणूनच आपल्याकडे जेव्हा मुलीचं लग्न होतं तर मुलीच्या हातामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती देण्याची प्रथा आहे. याचा अर्थ असा होतो की ती मुलगी ज्या नवीन घरात जाईल त्या घरामध्ये देवी अन्नपूर्णेच्या रूपाने धनधान्याची संपन्नता व्हावी. पापमोचनी एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी उठायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला स्नान करायचे आणि स्नान केल्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिविधानपूर्वक पूजा करायची. त्याचबरोबर आपल्याला अन्नपूर्णा मातेची सुद्धा पूजाही करायची. आपल्याला काय करायचं आहे, एक तामण घ्यायचं, तामणामध्ये आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला ठेवायचं आणि तिला जलाभिषेक करायचा आहे. अकरा पळी पाणी आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर अर्पण करायचं. प्रत्येक पळी आपण पाणी अर्पण करणार त्यावेळेस आपल्याला ओम श्री अन्नपूर्णाय नमः ओम श्री अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप करत करत अकरा पळी पाणी हे अन्नपूर्णा मातेवर अर्पण करायचे. त्यानंतर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक तामण घ्यायचं आणि त्या तामणावर आपल्याला हळद आणि कुंकूने स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे आणि त्या स्वास्तिकला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आणि त्यावर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला ठेवायचं आहे. आणि जी वस्तू आपल्याला अन्नपूर्णा मातेला ekadashi तिथीला अर्पण करायचे ते म्हणजे गहू. जर आपण अन्नपूर्णा मातेला ekadashi तिथीला गहू अर्पण केले तर आपल्या जीवनामध्ये कधीही धनधान्याची कमतरता राहत नाही. आपल्याला एक वाटीभर गहू हे घ्यायचे आहेत. आता आपल्याला अन्नपूर्णा मातेवर गहू हे अर्पण करायचे आहेत, पण गहू अर्पण करायची पण एक विशिष्ट पद्धत आहे. ज्या रीती आपण कुंकुमार्चन करतो त्या पद्धतीने आपल्याला गहूचं अर्पण हे करायचं आहे. किंवा तुम्ही डायरेक्ट डोक्यावर सुद्धा गहू अर्पण केले तरीही चालणार आहे, किंवा पायापासून डोक्यापर्यंत आपल्याला अन्नपूर्णा मातेवर गहू हे अर्पण करायचे आहेत. प्रत्येक वेळेस आपण जेव्हा गहू अर्पण करणार आहेत तेव्हा आपल्याला ओम श्री अन्नपूर्णाय नमः, ओम श्री अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप करत करत आपल्याला गहू हे अर्पण करायचे आहेत. आता गहू कितपर्यंत अर्पण करायचं, जिथपर्यंत अन्नपूर्णा मातेच्या खांद्यापर्यंत गहू येत नाही तिथपर्यंत आपल्याला गहू हे अन्नपूर्णा मातेवर अर्पण करायचे आहेत. आता हा उपाय आपण एकतर आपल्या देवघरामध्ये बसून करू शकतात किंवा आपल्या स्वयंपाकघरामध्ये करू शकतात, कारण स्वयंपाकघरामध्ये माता अन्नपूर्णेचा वास असतो. आता तुम्हाला स्वयंपाकघरामध्ये जर हा ही सेवा करायची असेल तर तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघराच्या ईशान्य कोपऱ्याला ही सेवा जी आहे ती करायची आहे. आता ही सेवा जर आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये करणार आहे तर आपल्याला गहू अर्पण करून झाल्यानंतर जे आहे आपल्याला अन्नपूर्णा मातेला हळद कुंकू अर्पण करायचं. त्याचबरोबर झेंडूचं पिवळं फूलसुद्धा आपल्याला अन्नपूर्णा मातेला अर्पण करायचं, कारण पापमोचनी एकादशीच्या दिवशी झेंडूच्या फुलाला विशेष महत्त्व दिलं जातं. त्याचबरोबर जे आहे आपल्याला गाईच्या तुपाचा दिवा जो आहे अन्नपूर्णा मातेच्या समोर प्रज्वलित करायचा आणि एक अगरबत्तीसुद्धा आपल्याला लावून घ्यायची आहे. ही सर्व सेवा करून झाल्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे अन्नपूर्णा मातेला प्रार्थना करायची आहे की आमच्या घरामध्ये तुझा अखंड वास असला पाहिजे, तुझ्या कृपेने आमच्या जीवनामध्ये सुख समृद्धी ऐश्वर हे कायम टिकून राहिलं पाहिजे. त्याचबरोबर आपल्याला अखंड सौभाग्याची सुद्धा प्राप्ती झाली पाहिजे आणि तुमच्या कृपेने माझ्या घराची, माझ्या मुलांची, माझ्या पतीची भरभरून अशी प्रगती झाली पाहिजे. अशा रीतीने आपल्याला मनोभावे अन्नपूर्णा मातेला प्रार्थनाही करायची आहे. आता ही सेवा जी आहे ती आपण उद्या सकाळी करणार आहेत. तुम्हाला सकाळी शक्य असेल तर सकाळी करा, काही कारणास्तव तुम्हाला शक्य नाही झालं सकाळी करायचं तरच तुम्हाला संध्याकाळी ही सेवा करायची आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, उद्याच्या संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला आपल्या स्वयंपाकघरामध्ये ठेवायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या आहे शुक्रवार आणि शनिवारच्या दिवशी सकाळी आपल्याला उठल्यानंतर स्नान करायचे आणि स्नान केल्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला एका तांदळाच्या वाटीमध्ये ठेवायचं आहे, कारण अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला नेहमी तांदळामध्ये ठेवलं जातं आणि ती वाटी आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये ठेवायची. आता हे जे धान्य घेतलेलं आहे, म्हणजे आपण जे गहू घेतलेले आहेत त्याच्यातले थोडेसे गहू जे आहेत ते आपल्या घरामध्ये जिकडे आपण गहूचा साठा करतो, धान्याचा साठा करतो, त्याच्यामध्ये आपल्याला ठेवायचे आहेत आणि उरलेले जे धान्य आहे ते आपल्याला पक्ष्यांना खायला द्यायचे आहेत. अशा रीतीने आपल्याला हा जो उपाय तो करायचा आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. जर ही सेवा आपण अन्नपूर्णा मातेची पापमोचनी एकादशीच्या दिवशी केली तर आपल्यावर श्री हरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मी आणि साक्षात माता पार्वतीची भरभरून कृपाही होणार आहे, कारण अन्नपूर्णा माता म्हणजे साक्षात माता पार्वतीचं स्वरूप आहे. तर प्रत्येकाने उद्याच्या दिवशी अन्नपूर्णा मातेची ही सेवा करायची आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.